कर्तव्यदक्ष आपल्या कामातून त्यांनी जिल्ह्यामध्ये ओळख निर्माण केली असे आपले मान्य श्री अ, लक्ष्मणराव उर्फ लखन सुरवसे, अ, ग्रामविकास अधिकारी या पोस्टवर गेले अनेक वर्षे काटी ग्रामपंचायतीमध्ये ते कार्यरत आहे. अतिशय उत्तम अशा पद्धतीने त्यांनी गावामध्ये कामं केलेली आहेत. सर्व लोकांना विश्वासात घेऊन गावातील बंदिस्त ड्रेनेज लाईन असेल, सार्वजनिक पाणी पुरवठा असेल, अनेक प्रकारची कामं अहोरात्रपणे ते आपलं काम म्हणून करतात, नोकरी म्हणून करत नसून एक माझं परिवार आहे म्हणून ते काम करत असताना आज त्यांचा वाढदिवस आहे. आपण या वाढदिवसानिमित्त त्यांना एक अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली प्रसिद्ध कादंबरी आपण त्यांना या ठिकाणी भेट म्हणून देत देत असताना या प्रसंगी अ, माननीय प्राचार्य सर अ, अमरजी बनसोडे साहेब या ठिकाणी आहेत आपल्याबरोबर. त्यांच्या हस्ते आज त्यांना ही पुस्तक आम्ही देतोय आणि असंच त्यांनी काम करावं अशी अपेक्षा ठेवतो. या त्याचबरोबर आपल्याबरोबर गावातील उद्योजक अमरजी देशमुख आहेत. त्याचबरोबर आपल्या अ, सर्वांचे युवकांचे अ, काम करत असलेले माजी सैनिक अ, श्रीकांतजी अ, गाटे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. व फौजी अ, सरांनी अशीच कामाची पावती आम्हाला द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो.